भगवंता सुख सर्वांना मिळतं, कुणाला ओंजळभर मिळतं, कुणाला रांजणभर मिळतं, पण माणसाच्या कर्तबगारीची भांडी जिथं थोडकीला हा तिथं देवाला तरी दोष देऊन त्याचा काय उपयोग. आणि याच्यासाठी प्रत्येकानं भक्ती मार्ग हा आचरणात आणणं महत्वाचं. किती का घडले वीर येते, किती का गेले भगमातीत ते, त्यातून बोध तू घेशील का, काय घडे उद्या ते भाकीत करशील का मुनीश्वर. संकट किती धष्टपुष्ट असलं दुसऱ्याचं उष्ट खाण्यापेक्षा ते नष्ट करण्यासाठी कष्ट करून श्रेष्ठ होणं महत्वाचं. दुर्दैवी तो लाभधनाचं दुःख खरे बलवान, ज्याच्या नशिबी आले त्याला आठवितो भगवान. भगवान बोलायला गेली तर नुसती चार अक्षरे, पण जिवे गोड चार अक्षरांचं रस अमृत जयास फेके पडे. नारायणा, तमाम मनुष्यजनांना माझं एकच सांगणं आहे, दैव जाता दुःखे मरता दोषेना कुणाचा पराधीन आहे जगाती पुत्र मानवाचा. आणि याच्यासाठी मानवानं भक्ती करायलाच हवी. हा संसार परमार्थ हा चालवायचा असेल तर तो हुशार बनून चालविणं महत्वाचं आहे. आणि हे विधान पटवून देण्यासाठी मला एकच म्हणावंसं वाटतंय, आणि ते म्हणजे काय, हुशार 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 मनुजा, हुशार हो संसारी, हुशार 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 मनुजा, हुशार हो संसारी, हुशार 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 मनुजा. त्वरित गुरुला शरण जाऊनी चुकवी चौऱ्याऐंशी फेरी, त्वरित गुरुला शरण जाऊनी, त्वरित गुरुला शरण जाऊनी चुकवी चौऱ्याऐंशी फेरी, चुकवी चौऱ्याऐंशी फेरी. हुशार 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 मनुजा, हुशार हो संसारी, हुशार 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 मनुजा, हुशार हो संसारी. बाल्य गेले तारुण्य गेले वृद्ध दशाली, बाल्य गेले तारुण्य गेले, बाल्य गेले तारुण्य गेले, बाल्य गेले तारुण्य गेले वृद्ध दशाली. काळ फासा गळ्यासी आला, काळ फासा गळ्यासी आला, पडली तुला भुली, ही पडली तुला भुली. हुशार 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 मनुजा, हुशार हो संसारी, हुशार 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 मनुजा, हुशार हो संसारी. त्वरित गुरुला शरण जाऊनी चुकवी चौऱ्याऐंशी फेरी, त्वरित गुरुला शरण जाऊनी त्वरित गुरुला शरण जाऊनी चुकवी चौऱ्याऐंशी फेरी, ही चुकवी चौऱ्याऐंशी फेरी. हुशार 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 मनुज हुशार हो संसारी, हुशार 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 मनुज हुशार हो संसारी, हुशार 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 मनुजा.